नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझ्याकडं सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी आणि सर्व समाजासाठी माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. तर माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ, सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिकी हॉटेलच्या बाजूला माझं शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे. माझ्या ऑफिसचा वेळ आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत. माझं ऑफिस रोज चालू असतं. रविवारीसुद्धा माझं ऑफिस चालू असतं. तुम्ही कधीही ऑफिसला येऊ शकता. ऑफिस रोज चालू असतं सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत. माझ्याकडं एक धनगर समाजाची मुलगी आलेली आहे. मुलीचा जन्म 86चा आहे. मुलीचं शिक्षण नर्सिंग तिचं झालेलं आहे आणि तिचं शिक्षण 12वी झालेलं आहे. तर मुलगी आता सध्या हॉस्पिटलमध्ये जॉब करते. तिला 16,000 रुपये पेमेंट आहे आणि तिचं घटस्फोट झालेला आहे. मुलीला एक मुलगी आहे. मुलगी तिच्या मामाकडं आहे. तिचे मामा सांभाळतात आणि तिला म्हणजे एक नोकरी करणारा किंवा कुठलाही छोटा मोठा बिझनेस करणारा मुलगा असला तरी चालेल. ती धनगर समाजाची आहे, पण तिला ब्राह्मण, मारवाडी, मराठी या समाजाचा मुलगा असला तरी चालेल. फक्त मुलगा समजून घेणारा पाहिजे, जीव लावणारा पाहिजेत आणि काहीतरी छोटं मोठं काम करणारा पाहिजे. तर या मुलीची अपेक्षा एवढी आहे आणि मुलाला जर एखादा अपत्य असलं तर ती सांभाळायला तयार आहे, पण मुलीला म्हणजे जीव लावणारा पाहिजेत. मुलगी दिसायला खूप सुंदर आहे आणि तिचा 84चा म्हणजे ते तिचा 90चा जन्म आहे, पण ते डॉक्युमेंटमध्ये तिचा 84चा झालेला आहे, पण तिचा जन्म 84चा आहे, 90चा आहे. तर मुलीचं वय पण एवढं काही जास्त नाही आहे. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर 8806390616 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझं ऑफिस सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं, पण माझ्या ऑफिसचा फोन करायचा टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंतच मला कॉल करावा. 8च्या नंतर कोणीही मला कॉल करू नये, कारण की लोक कधीही कॉल करतात. तर हे 8च्या नंतर मी कोणाचाही फोन घेणार नाही, कारण तुम्ही मला सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कधीही कॉल करू शकता.
मला मला मी जर म्हणजे जर काही कामात असले, काही कुठं गेलेले असले तरच मी फोन घेत नाही, पण कोणाचाही मिस कॉल बघितला तर मी रिटर्न कॉल करते. तर सर्वांनी मला सहकार्य करावा आणि सर्वांनी मला सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंतच कॉल करावा. 8च्या नंतर कोणीही कॉल करू नये. कृपया कळकळून विनंती करून सांगते मी सर्वांना, मला 8च्या नंतर कोणीही कॉल करू नये. धन्यवाद.